आज रोजी शहरात या अतिक्रमण चालले तेव्हा फोन फाटा घेऊन गोर गरिबाचे घर तोडण्याचं काम है का एक अर्थाने चालू आहे हे कोणाच्या इशारा चालू आहे याचा निश्चित सर्व नागरिकांपर्यंत आता माझी मिळाली नाही आमची मागणी आहे की ज्यांचे घरं तुम्ही असे बळदबरी पाडलेले आहे तर त्यांना तुम्ही पंतप्रधान योजना असो किंवा माडा असो या अंतर्गत पुनर्वसन करून देण्यात यावे व ते माझं त्यांची ज्यांची माझी भेट झाली त्यांची भेट घेतल्यानंतर त्यांना जेव्हा विचारण्यात आला की साहेब यांचं पुनर्वसन आपण कसं करणार आहात तर ते म्हणे आपण पंतप्रधान आवास योजनामध्ये त्यांना पाच टक्के पाच टक्के घरं सोडणार आहात म्हणजे चाळीस हजारापैकी दोन हजार घरं हे बेघरांना देणार आहेत अतिक्रमणे झालेल्या तर माझं म्हणणं एवढंच आहे की तुम्ही हेच आशोजनामुळे लेखी स्वरूपात दिलं पाहिजे केवळ तुम्ही आज रोजी बोलताल किंवा तुमची महिन्याभरात बदली वगैरे होऊन जाईल पण लेखित आश्वासन असलं तर आम्हाला ह्यापुढे म्हणजे आम्हाला लोकशाही मार्गाने आणण्याच्या विरोधात वाचा आवाज उठवण्यात येईल दुसरी मागणी आमची ही होती की जेवढं धार्मिक स्थळं धार्मिक स्थळांना तुम्ही आज रोजी अतिप्रमाणे हे केलेलं आहे तर त्यांच्या मागाच्या जा एवढ्या जागा अवेलेबल करून त्यांना थर्टी सेवन याला याच्यामध्ये बसून तातडीने जसं तुम्ही तातडीने त्यांचं धार्मिक स्थळं म्हणा किंवा हे तोडण्याचं काम करताय त्याचप्रमाणे त्यांना लवकरात लवकर कसं ते मिळून देण्याचे येईल हे प्रयत्न करावे आणि तिसरी मागणी ही आहे की जे गाळे गाळेधारक त्यांचे व्यवसाय गोरगरीब होतकुरू जे लोक होते ते आज रोजी त्यांचे परिषद आहेत ते त्यांना तुम्ही जे तुमचे बाजार संकुलाचे गाळे आहे त्याअंतर्गत नवनव्वद वर्षाच्या करानामानुसार त्यांना ते मोबाडला म्हणून घेण्यात यावे व चौथी मागणी ही होती आमची की आमच्या मायामावल्या समाजाच्या जवळपास चार ते पाच महिन्यापासून कलेक्टर ऑफिसजवळ बसलेले आहेत अतिक्रमण झाले त्यांचेही घरं पाडण्यात आलेले होते तर त्या आज रोजी झोपड्या टाकून पाण्या पावसात बसलेल्या आहेत तर त्यांनाही न्याय मिळायला पाहिजे त्यांना ते मान्य श्री श्रीकांत श्रीकांत साहेबांनी आम्ही आम्हाला उपोषण करणार आहोत तर आयुक्तांनी आयुक्तांनी निर्णय घेतला धार्मिक स्थळ जेवढे जाऊन ते मिटिंग घेऊ लागले आ, काल ते चिकल ठाण्यामध्ये मारुती मंदिरमध्ये सगळ्या समाजाची बैठक होती त्याच्यामध्ये आश्वासन दिलं तुम्हाला आम्ही टी डी आर देऊ तर संबंधित गावकऱ्यांनी सांगितलं आम्हाला आरने मोबदला पाहिजे कसं बघता याच्याकडे तुम्ही त्यांनी मोबदलाच द्यायला पाहिजे टीडीआर शासनाचा कधी होईल काय होईल त्याचा त्याच्या त्यापेक्षा तुमच्याकडं निधी उपलब्ध असेल जसं तुमच्या पाडण्याचं तात्पर्य तुम्ही फटाफट काम करतायत त्याच पद्धतीने तुम्ही त्यांचं संगोपन केलं पाहिजे आणि ते ताबडतोब काम करावे अशी आमची मागणी आहे आपल्या शहरात सर्व पक्ष आहे आपल्या म्हणजे शहरामध्ये पण आझाद समाज पार्टीनेच निर्णय घेतलाय महानगरपालिकेसमोर आंदोलन उपरे सर्जन करायचं इतर पार्ट्याचं काय आता इतर पार्ट्या आता त्यांचं